छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. जगद्गुरू तुकाराम महाराज यांचे शिष्य संताजी जगनाडे महाराज यांची आठ डिसेंबर रोजी चारशे एकवी जयंती आहे. या जयंतीचं औचित्य साधून बोदवड येथील तेली समाज बहुउद्देशीय सेवा संस्था अंतर्गत संतांची जयंती उत्सव समितीतर्फे संताजी सामान्य ज्ञान स्पर्धेमध्ये सहभागी होण्याचे बोदवड परिसरातील मुलांना आणि नागरिकांना करण्यात आले होते. याला प्रचंड प्रतिसाद समाज बांधवांनी दिलाय. बोदवड येथे शाळकरी मुले, मुली, विवाहित तरुणी, प्रौढ महिला हे सर्व उत्साहाने सहभागी झालेत. बोदवड येथे पन्नास परीक्षार्थींची बैठक व्यवस्था बाहेर पेठ मारुती मंदिर येथे करण्यात आली होती. निमखेड येथे गावाच्या समाज मंदिरामध्ये सतरा परीक्षार्थींची व्यवस्था करण्यात आलेली होती व लोणवाडी येथे विठ्ठल मंदिरावर एकोणावीस परीक्षार्थींची बैठक व्यवस्था करण्यात आलेली होती. या परीक्षेमध्ये संताजी जगनाडे महाराज यांच्या जीवनचरित्रावर आधारित बहुपर्यायी स्वरूपाची प्रश्नपत्रिका देण्यात आली आहे व स्पर्धा परीक्षेप्रमाणे ओ एम आर सीट देण्यात आली आहे. एकूण पंचवीस प्रश्न सोडवण्यासाठी अर्धा तास वेळ देण्यात आला होता. सर्वांनी आनंदाने परीक्षा दिली. आजपर्यंत आम्ही संताजी महाराजांची फक्त जयंती साजरी करत होतो, परंतु आम्हाला त्यांच्याविषयी माहिती नव्हती. या परीक्षेमुळे आम्हाला संताजी जगनाडे महाराज यांची माहिती झाली, त्यांनी केलेल्या कार्याची माहिती झाली. संत तुकाराम महाराज यांचे अभंग आज आपण संताजी जगनाडे महाराज यांच्यामुळेच वाचावयास मिळतात याची जाणीव झाली आहे. प्रतिकूल परिस्थितीमध्ये संताजी जगनाडे महाराज यांनी तुकाराम महाराजांच्या अभंगांचे कसे जतन करून ठेवले याचं ज्ञान झालंय, अशा प्रतिक्रिया परीक्षा पेपर संपल्यानंतर परीक्षार्थींनी व्यक्त केला. परीक्षेचा निकाल आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जगनाडे महाराज यांच्या जयंतीदिनी गौरव सोहळ्यामध्ये जाहीर केला जाईल आणि शाळकरी मुलांचे नंबर त्यांच्या इयत्तानिहाय आणि विवाहित प्रौढांचे नंबर त्यांच्या वयाचे गट करून काढले जातील व अत्यंत प्रतिकूल परिस्थितीला सामोरे जाऊन उत्कृष्ट वक्ता ठरलेल्या प्रमुख अतिथी डॉक्टर ॲडव्होकेट रुपालीताई चौधरी पिंपळनेर यांच्या हस्ते त्यांचा गौरव केला जाईल. सर्व समाज बांधवांनी या कार्यक्रमाला लाभ घ्यावा असं संस्थेतर्फे जाहीर करण्यात आलं.
सेवा संस्था अ, यांनी ती अ, सामान्य ज्ञान स्पर्धा आयोजित केली. त्यामुळे आम्हाला संताजींचं कार्य काय होतं ते माहिती पडलं आणि ते आम्ही काळजीपूर्वक वाचलं परीक्षेच्या दृष्टिकोनातून आणि अ, संताजींनी कोणकोणते कार्य केले ते आम्हाला क- चांगल्या पद्धतीने कळलं. अ, त्यांचं आजोबांचं नाव काय होतं, त्यांच्या पत्नीचं नाव काय होतं, त्यांनी कोणकोणते काम केले ते आम्हाला सर्व याच्यातून कळलं.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी ईश्वर वाणी, जळगाव, बोदवड.